नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मुलाच्या hostel ला जाण्याची जी काही तयारी चालली आहे, पॅकिंग किंवा जे काही स्नॅक्स. जास्त डिटेल व्हिडिओ नाही आहे कारण जास्त डिटेलमध्ये मी शूट नाही केलं, तुम्ही समजू शकता. पुढच्या वेळेस जेव्हा तो नेक्स्ट वेकेशनला डिसेंबरमध्ये येईल तेव्हा मी एक डिटेल व्हिडिओ hostel ला जाण्याची तयारी सगळं शूट करेन आणि तुमच्यासोबत शेअर करणार. एका साईडला त्याचे बाबा त्याची बॅग पॅक करत आहेत, कपडे वगैरे पॅक करत आहे. इथे मी तुमच्यासोबत त्याची स्नॅक्सची बॅग शेअर करत आहे. जे काही मी त्याला दिलेलं आहे, जे काही त्याच्या आवडीचं आहे ते. काही ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत, कॉफीचे पाउचेस आहेत, त्यांना लागतात, प्रिंगल्स आहेत, आणि हे आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू जे महिनाभर छान टिकतात. रोस्टेड चणे होते, आणि ही आहे धागा मिश्री, ही खडीसाखर आहे. ही त्यांच्या डायजेशनसाठी आणि सर्दी खोकला झाला तर खूप उपयुक्त पडते. हे बघा, हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे पॅकिंगचा. सगळा पसारा पडलेला आहे कारण पॅकिंग चालू होती. हा असा मेडिकल किट त्यांना रेडी करून द्यावा लागतो. सगळ्या प्रकारची औषधं याच्यात असतात, कधीही अचानक लागू शकतात, म्हणून हा नेहमी एमर्जन्सीसाठी त्यांना द्यावा लागतो. काही बेडशीट्स मी त्याला इथे दिलेले आहेत, धुवून दिलेले आहेत. आणि हा काही घरचे स्नॅक्स मी दिलेले आहेत, हे त्याच्या आवडीचे आहेत. कुरमुरे आहेत, रोस्टेड केलेले, फक्त जस्ट परतलेले आहेत, चिवडा नाही म्हणता येणार, मिरची आणि जिरा राईची फोडणी देऊन. आणि हा आहे मसाला मखाना, हे दोन्हीही त्याला खूप आवडतात म्हणून प्रत्येक वेळेस मी हे त्याला देते आणि जेव्हा कधी पार्सल त्याला देतो तेव्हा. सो फ्रेंड्स, इथे आहे पॅकिंग अशी चालू होती. हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. 6:30 वाजले होते, आम्ही जायला निघालो एअरपोर्टला. 7:30 वाजता आम्ही पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला. वाटेतला व्हिडिओ मी नाही शूट केला कारण तुम्ही समजू शकता खूप खास क्षण होता आणि भावनिकही, कारण जीवाची घालमेल होत होती जसं जसं एअरपोर्ट जवळ आलं. समजू शकता तुम्ही, जेव्हा मुलं आपल्यापासून लांब जातात तेव्हा आपल्या जीवाची काय कंडिशन होते प्रत्येक पालकांना समजते. आता आयुष आतमध्ये जाण्यासाठी निघालेला आहे. मुलं कितीही मोठी झाली ना तरी ती प्रत्येक पालकांसाठी लहानच असतात. आपण म्हातारे झालो तरी आपली मुलंही आपल्यासाठी लहानच असतात. आयुष आता आत जायला निघालेला आहे, त्याची आता चेकिंग प्रोसेस सुरू होईल. सगळ्यांना माहीत आहे की आतमध्ये काय प्रोसेस होते. आम्ही इथे थांबतो तोपर्यंत सगळी प्रोसेस पूर्ण होईपर्यंत. आता हे त्याचं दुसरं वर्ष आहे आणि आता तो डिसेंबरमध्ये येईल नेक्स्ट वेकेशनसाठी, तेव्हा मी डिटेल व्हिडिओ नक्की शूट करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. फ्रेंड्स, तो आज जातो, नंतर त्याची सगळी प्रोसेस पूर्ण होईपर्यंत, चेकिंग आणि सगळं काही होईपर्यंत, बोर्डिंग होईपर्यंत, जेव्हा तो बोर्ड करतो फ्लाईटमध्ये आणि तिथून आम्हाला कॉल करतो की मी आता बसलेलो आहे फ्लाईटमध्ये, तुम्ही आता जा मम्मी बाबा, तेव्हा मग आम्ही तिथून निघतो. फ्रेंड्स, खूपच भावनिक क्षण असतो प्रत्येक पॅरेंट्ससाठी, पण काय करणार, त्यांच्या फ्युचरसाठी आपल्याला त्यांना आपल्यापासून लांब पाठवावंच लागतं. हे बघा, आम्ही थांबलो होतो, इथे समोर आहेत आपले महाराज. सो फ्रेंड्स, पुन्हा न भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care. Hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल.